Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
मेहेरबाबाच्या समाधीस्थळी 60,000 मेहेरप्रेमींनी पाळले मौन. बिगिन दी बिगिन ही धून 11:45 वाजता वाजवण्यात आली. नंतर नगर सेंटरनेच्या सदस्यांनी मेहेर धून म्हटली. दुपारी 12 वाजता मौनास सुरुवात झाली. यावेळी सर्वत्र शांतता होती. टाचणी पडेल तरी समजेल इतकी शांतता असे वातावरण होते. 15 मिनिटांनंतर अवतार मेहेर बाबा की जयच्या जयघोषात मौन सोडण्यात आले. यावेळी टेकडीवर 60 हजारांच्या वर भाविक होते. अवतार मेहेर बाबाच्या समाधीस्थळी 55वी अमरतिथी सोहळ्यात आज 31 जानेवारीला बाबांनी देहत्याग केला. त्यावेळेस दुपारी 12 वाजता दौंड रोडवरील मेहेराबाद अरणगाव येथे सुमारे 60,000 भाविकांचे मौन पाळले. तर जगात लाखो भाविकांनी याच वेळेस मौन पाळले. कालपासून सुरू झालेल्या अमरतिथीसाठी हजारो भाविक बसतील असा भव्य मंडप आहे. त्या व्यतिरिक्त जेथे मिळेल भाविक त्या जागे बसून होते. अवतार मेहेरबाबांनी मौनास सुरुवात केल्यानंतर शेवटपर्यंत मौन पाळले असून ते म्हणून आज हे मौन पाळले जाते आणि हे महामौन आहे. सकाळी भजनास सुरुवात झाली, नंतर मेहेरधून म्हटली गेली, नंतर मुख्य मंडपात कार्यक्रम सुरू झाले. आजही समाधीचे दर्शन घेण्यास रांगा लागल्या होत्या. भारतातून सुमारे लाखांच्या वर मेहेरप्रेमी आले होते. कोठेही गडबड गोंधळ नव्हता. सांस्कृतिक कार्यक्रम दिवसभर चालू होते. त्यात मेहेरप्रेमींनी भजने, गझल, नृत्ये, कव्वाली, गाणे, नाटिका सादर केल्या. प्रतिनिधी महेश कांबळे, नगर.
अवतार मेहेरबाबा की जय. आज अवतार मेहेरबाबांची 55वी अमरतिथी आहे. त्याचं सेलिब्रेशन मॉर्निंग 7 वाजेपासून सुरू आहे. भजनं, कवाली, गझल आणि विविध भाषेमध्ये बाबांची प्रार्थना इथं म्हटली गेली. निरनिराळ्या स्टेटमधून, भारताच्या स्टेटमधून लोक आलेले आहेत. जवळजवळ आंध्र प्रदेश, तेलंगणा, उत्तर भारत, त्याच्यानंतर महाराष्ट्र, मध्य प्रदेश, दिल्ली, उत्तराखंड, हिमाचल, हरियाणा, ओरिसा या ठिकाणाहून बाबाप्रेमी आलेले आहेत आणि ग्रुप वाईज त्या लोकांनी इथं भजन, संगीत, आज संध्याकाळी सुद्धा प्ले आहे नागपूर सेंटरचं आणि विविध गुणदर्शन प्रोग्राम इथं बाबांच्या प्रेमामध्ये बाबांचे प्रेमीजन, भक्तजन हे करत असतात. तर अमरतिथी निमित्त सर्वांना जय बाबा, अवतार मेहेर बाबा की जय.
अवतार मेहर बाबा की जय. My name is Ramkrishnaiah. मैं हैदराबाद से आया हूँ. आंध्रा में हमारे 250 केंद्रों से बहुत बाबा प्रेमी आए हैं बाबा के अमर तिथि के अवसर पर. यहाँ हम 3 दिन रहते हैं और वॉलंटियर्स जो है 1 वीक रहते हैं, यहाँ काम करते हैं स्वयं सेवक बन के. और यहाँ पूरे देश भर के लोग आए हैं और विदेशों से, कई देशों से भी लोग आए हैं. सब लोग एक परिवार के जैसा हम मिलके आपस में प्रेम लेन देन करते हैं और हम आलिंगन कर लेते हैं, जय बाबा बोल के हम ग्रीट कर लेते हैं. यहाँ का तो हम पूरा दिन समय सब भूल जाते हैं, उनके प्रेम में इतना तल्लीन होते हैं कि हम सब कुछ भूल जाते हैं और प्रेम ही प्रेम हमारे. हम ऐसा यहाँ जितने भी दिन रहते हैं तो पूरा हम दुनिया भर के दुनिया के कारोबार भूल जाके बाबा के प्रेम में तल्लीन होते हैं. हम सब मिलके यहाँ बाबा का स्मरण में, बाबा के नाम लेने में, गाने में, नृत्य में, सब में हम बाबा के प्रेम भर लेके फिर हम वापस चलते हैं. अवतार मेहर बाबा की जय.
मेहर बाबा की जय.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.